गोपीनाथ मुंडे यांच्या हत्या करण्यात आल्याचा दावा अमेरिकेतील एका सायबर एक्सपर्टनं केलाय. सय्यद शुजा असं त्याचं नाव आहे. मुंडे यांना हॅकिंगबाबत माहीत होतं म्हणून त्यांना संपवण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलंय. लोकसभेमध्ये त्यांनी लंडन इथे झालेल्या लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स दरम्यान हे वक्तव्य केलंय. व्हिडिओ लिंकद्वारे सय्यद शुजा सहभागी झाला होता. लंडनमध्ये सुरू असलेल्या या परिषदेत congress नेते कपिल सिब्बलही हजर आहेत. इंडियन जर्नालिस्ट असोसिएशननं या परिषदेचं आयोजन केलंय. यावेळी त्यानं अनेक खळबळजनक दावे केलेत. त्यात फक्त भाजपाच नाही तर congress, बसपा, सपा, आप आणि आदी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा ईव्हीएम गैरव्यवहारात हात असल्याचा दावा त्यानं केला आहे. तसंच मॉड्युलेटरचा वापर करून भाजपनं ईव्हीएम हॅक केली आणि गोपीनाथ मुंडे यांची हत्या करण्यात आली असा एफ आय आर दाखल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तन्सिल अहमद या अधिकाऱ्याचा खून झाला असं देखील खुलासा त्यानं केलाय. त्याचे हे दावे अत्यंत खळबळजनक आहेत. यामुळे मुंडे यांचा मृत्यू आणि ईव्हीएम मशीन हॅकिंग या दोन्ही प्रकरणांना वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे.
मला पूर्ण माहिती आहे आणि ही हॅकिंग होऊ शकते. आणि स्वर्गीय मुंडे साहेबांचा मृत्यू या ईव्हीएम हॅकिंगच्या माहितीमुळे झालेला आहे आणि तो हत्या आहे हे जर ते म्हणत असेल तर याची संपूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. कारण सुरुवातीपासूनच अपघातानंतर आणि मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर मुंडे साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस, त्याची भावना ही होती की हा अपघात नसून हा काहीतरी घात आहे. जर हा घात असेल तर आता याची चौकशी या अगोदर सीबीआयने केली, सीबीआयने ती चौकशी गुंडाळली काही दिवसामध्ये आणि हा अपघातच आहे हे स्पष्ट केलं. पण आज ही पुन्हा नव्याने माहिती येत असेल. आता सीबीआयच्या वर कोण तर रॉ आहे आणि रॉने आता याबाबतचा, आणि तो आंतरराष्ट्रीय अमेरिकेत बसून तो प्रेस कॉन्फरन्स घेतोय, तर रॉने याबाबत त्यालाही आणलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा चौकशी पुन्हा नव्याने केली पाहिजे की नेमका अपघात आहे का घात आहे आणि त्याचा आणि ईव्हीएम हॅकिंगच्या संदर्भात काय विषय असू शकतो.